बुलढाणा शहरालगत भादोला गावाजवळ पार पडलेल्या तीन दिवसीय तब्लिकी इस्तेमाचा आज सामूहिक प्रार्थनेने शांततेत समारोप झाला. अमरावती विभागातून लाखो भाविकांनी या इस्तेमात सहभाग घेत माणुसकी आणि धार्मिक सद्भावनेचा संदेश दिला. बुलढाणा शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या भादोला गावाजवळ तेरा डिसेंबरपासून सुरू झालेल्या तीन दिवसीय तब्लिकी इस्तेमाचा आज सामूहिक प्रार्थनेने समारोप झाला. या इस्तेमामध्ये माणुसकीचा धर्म, मानवतेचे मूल्य आणि माणसाने माणसाशी कसे वागावे याबाबत पवित्र कुराणातील शिकवणी मौलवी व उलेमांनी उपस्थित मुस्लिम बांधवांना दिल्या. आकाए नामदार हजरत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जीवनातील संदेश, संयम, सेवा आणि सदाचार यावर या इस्तेमात विशेष भर देण्यात आला. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ तसेच अमरावती जिल्ह्यातून लाखो भाविकांनी या तब्लिकी इस्तेमामध्ये हजेरी लावली. या भव्य धार्मिक सोहळ्यासाठी भादोला गावाजवळील सुमारे शंभर एकर क्षेत्रावर गेल्या दीड महिन्यांपासून तयारी करण्यात आली होती. हजारो मुस्लिम युवकांनी कोणताही मोबदला न घेता सेवाभावाने व्यवस्था उभारण्यात योगदान दिले. इस्तेमाच्या कालावधीत पाच वेळच्या नमाज पठणासह धार्मिक प्रवचने झाली. आयोजक व पोलीस प्रशासनाच्या काटेकोर नियोजनामुळे संपूर्ण कार्यक्रम शांतता, शिस्त आणि स्वच्छतेत पार पडला. कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. या इस्तेमाच्या माध्यमातून सामाजिक सलोखा, बंधुता आणि माणुसकीचा संदेश पुन्हा एकदा प्रभावीपणे समाजापर्यंत पोहोचला.